आणि मला खूप बरं वाटलं की महाराजांसाठी मी पहिली केस घेतली महाराष्ट्रात राज माया राजकीय प्रवासात त्याच्यामुळे मला खूप बरं वाटलं आणि विषय असा झाला की काल आम्ही दिघ्याला आणि कोपरखेण्याला शाखे उद्घ उद्घाटनासाठी गेलेलो तेव्हा गजाननजी आमचे जे आहेत तिकडचे अध्यक्ष ते, ते बोलले की तिकडे एक महाराजांचा पुतळा आहे ज्याला सॉरी ज्याला चार महिने तो अनेक पक्षांनी आंदोलन करून तो एक बनवलेला पुतळा आहे त्याला एका घाणेड्या कपड्यात त्यांनी गुंडाळून ठेवलं तर तुम्ही बघायला याल का तर मी लगेच बोललो हो तर आमचं डिस्कशन होतानाच आमचं झालं की गजाननजी बोलले की आपण बोलताना मला वाटतं की आपण तीन दिवसाचं अल्टिमेटम देऊ आणि चौथ्या दिवशी आपणच त्याचं अनिवार्यमय उद्घाटन करू तर मी, मी त्यांना विचारलं की मी केलं तर काय तर ते बोलले की केस होईल तर मी बोललो की महाराजांसाठी केस झाली तर प्रॉब्लेम काय आजच करून टाकू ना आपण चार दिवसाचं अल्टिमेटम दिलं परत पोलीस प्रोटेक्शन वगैरे हो आजच मला वाटतं की महाराज असे घाण्याट्या कपड्यात जर गुंडाळून ठरलं तर आजच करून टाकू आणि मला वाटतं की आम्ही ते सगळ्या महाराष्ट्र सैनिकांचं तिकडे जे होते त्यांचं अभिनंदन आणि खूप उत्तम त्यांनी तो कार्यक्रम केला आणि उद्घाटन केलं त्याच्यामुळे मला आणि मला काही इश्यू नाही माझ्या महाराष्ट्र सैनिकांबरोबर मला एफ आय आर झाला आणि महाराजांसाठी झाला पहिला त्याच्यामुळे मला खूप बरं वाटलं आदित्यजींचा एक तर खूप खूप त्यांचा त्यांचे धन्यवाद की त्यांनी अशी पोस्ट टाकली मी आता जस्ट वाचली मी आता त्यांना भेटायला पण चाललोय पण खूप खूप धन्यवाद त्यांचे आणि त्यांना महाराजांसाठी मला वाटतं की प्रत्येक मराठी माणूस हा पेटून उठतो त्याच्यात आपण राजकारण बघत नाही आदित्यजींनी असं तारीफ केली मला खूप आवडलं नाही मला पण कळलं नाही पण चार महिन्यात मला वाटतं की डीसीएम असतील किंवा मुख्यमंत्री असतील किंवा पंतप्रधान असतील तिकडे एअरपोर्टला गेले एअरपोर्टचं उद्घाटन झालं मला वाटतं की दहीहंडीला गेले अनेक पक्षप्रवेशांना गेले मग मा, महाराजांसाठी तुम्हाला वेळ नाही मिळाली मला हे कळलंच नाही आता पण मला वाटतं की काल आम्ही तिकडे आरती वगैरे केली संध्याकाळी गजानजी आणि त्यांच्या सगळ्या आमच्या सगळ्या महाराष्ट्र सैनिकांनी आता तो पुतळा मला वाटतं गुंडाळून ठेवला परत आम्ही तो परत ओपन करू मग तुम तुमच्या नेत्यांना आणि तुमच्या मंत्र्यांना वेळ मिळत नाही म्हणून तुम्ही हे करून ठेवणार तिकडे मला वाटतं की तिकडच्या महानगरपालिकेची जबाबदारी ना ओपन करा ना मंत्र्यांना वेळ आता तर असं म्हणतात की इतर कामं जे करण्यासाठी तात्काळ मंत्री किंवा मुख्यमंत्री उपलब्ध भारताच्या संदर्भात असं का होतंय एअरपोर्ट करण्यासाठी तुम्हाला लगेच पंतप्रधाना सिद्ध मुख्यमंत्री होत पण भारताच्या संदर्भात आहे त्याचा सवाल नाही बरोबर तो प्रश्न बरोबर आहे आणि मला वाटतं माझं भाग्य होतं की मला त्या महाराजांच्या पुतळ्याच्या अनावरण करायला करा मिळालं की माझ्या भाग्यात होत ते आणि त्यांचा ऍबसल्युटली प्रश्न बरोबर आहे की चार महिने का घेऊन ठेवलं तुम्हाला वेळ नाहीये दुसऱ्यांना कोणा तरी पाठवा ओपनिंग तर करा लोक लोकांना तरी दर्शन घेऊ द्या आता पुतळा नाही त्यांनी आता गुंडाळला चौकाला हे घात कपडा तो पण आम्ही काढू महाराज येते शेवटी लोकांच्या दर्शनासाठी त्यांचं हे झालं पाहिजे अपमान करतायत अपमान झालाच आहे चार महिने तुम्ही तो कपड्याची परिस्थिती बघितली मला नाही सॉरी पण तुम्ही त्या कपड्यांची परिस्थिती बघितली धूळ धुळ म्हणजे घाणे परिस्थितीत तो कुटळा ठेवलेला ते फडकं ठेवलेलं ते आम्हाला धुताना एवढं बरं वाटत होतं की कुठेतरी काहीतरी आशीर्वाद मिळतील पोलिसांनी तुम्हाला थांबवलं कायम आदित्य ठाकरे म्हणतात की दादागिरी सण केला नाही खरंच दादागिरी होती पोलिसांची दादा तिथे तुम्हाला थांबवलं गेलं थोड्या वेळा ते त्यांच्या शेवटी ते तो त्यांचा जॉब आहे त्यांना मी काही बोलणार नाही कारण त्यांच्यावर पण त्यांच्यावर वरचे अधिकारी असतात त्यांच्या त्याच्यावर मंत्री असतात जे ज्यांना जबाबदार असतात ते मी त्यांना काही बोलणार नाही पण हो मग थांबवलं आणि म्हणून मला वाटलं की तीन दिवस तीन दिवसाचं अल्टिमेटम न देता त्याच दिवशी झालं पाहिजे कारण आता जे पोलिस पुली, प्रोटेक्शन वाढलंय तिकडे ते कधीतरी कमी होणार ना आमच्या पोलीस बांधवांना आम्हाला त्रास देऊन काही करायचं नाही आहे पण छोटी ते महाराज आहेत

असं नाही की तुम्ही पुतळा बांधताय मग काय बाकी आहे तर त्याच्यामुळे हे उगाच कारण मला वाटतं मी मी खपून पण नाही येणार त्याच्यामुळे आम्ही तो जेव्हा पोलिस प्रोटेक्शन कमी होईल आम्हाला पोलिसांवर काही कुठच्याही प्रकारचं प्रेशर टाकायचं नाहीये पण मला वाटतं महाराज हे महाराज आहेत आणि त्यांचं त्यांना असं बांधून ठेवणं मला आवडणार नाही किंवा कोणालाच आवडणार नाही मला वाटतं मुख्यमंत्री परंतु उद्घाटन झालं नाही पत्र झाले किंवा कारण विचारणार आम्ही ते लोकांसाठी उघडणार आहोत महाराजांचं मला वाटतं की लोकांना छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कुठेही झाला तरी त्याला असं थांबून ठेवू आपण शकत नाही हे, हे, हे ही माझी भावना नाही तर मला वाटतं प्रत्येकाची भावना आहे त्याच्यामुळे मी कोणालाही जाब विचारणार नाहीये तुम्हाला चार महिन्यात वेळ नसेल मिळाला तर आम्ही उघडू प्रॉब्लेम काय आम्ही क्रेडिट नाही घेतो आम्ही लोकांसाठी फक्त त्यांना ते, उपलब्ध करतोय की त्या महाराजांच्या पुतळ्याची तुम्हाला तुम्हाला दर्शन घेताय त्या मी राजसाहेबांच्या घरात वाढलोय त्याच्यामुळे ह्या गोष्टी मला माहिती काय असतात काय प्रक्रिया होती काय नाय काय फक्त आदित्य ठाकरेची तुम्ही भेट घेणार आहात म्हणताय पुन्हा एकदा आम्हाला पुतळ्याचा सगळा परिसर झाकून ठेवलाय आहे मी त्यांना सोबत घेऊन काही आंदोलन किंवा त्या ठिकाणचं त्या जे अनावरण घातलेलं आहे ते काढणार नाही ते तर काढूच नाही आम्ही मी आता भेट वेगळ्या विषयासाठी घेतोय त्याच्यामुळे हा विषय नाहीये मला तर जेस्ट कळलं की त्यांनी बाया ठ लिहिलं तर तो, तो विषय पण आम्ही बोलू पण ह्या विषयासाठी भेट नाही घेतली आणि मला वाटतं मंदिर असतील किंवा काही असेल मला वाटतं कबूतर खाण्यावर पण हायकोर्टाचं निर्णय हो न्यायालय कबुतरांपेक्षा महाराजांवर माझ्यावर केस झाली तर मला <laughs> <laughs> एक थोडासा वेगळा प्रश्न मुंबई बऱ्याच यंग लोकांना संधी देण्यात काय स्थिती आहे नाही आमचं काम चालू आहे अनेक विद्यार्थी संघची पण मुलं मुली आहेत ज्यांची इच्छा आहे मी साहेबांकडे संपूर्ण लक्ष देणार त्याच्यामुळे आमचं काम त्याच्यावर चर्चा चालू आहे आणि ते बघू होत कसे होते नाही नक्कीच मिळणार नक्कीच मिळणार आणि त्या प्रकारचं काम पण चालू आहे प्रत्येक विभागात नाही पक्षामध्ये मला माहित नाही ते वरिष्ठांना माहिती धन्यवाद